मुर्दाबाद, मुर्दाबाद. या गीतेचा करायचं काय?
नक्कीच आपण बघितलं तर आज या सर्व भिवंडी तालुक्यामध्ये चर्चा होते की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आज या आंदोलनाची वेळ भारतीय जनता पार्टीला का आली? पण मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना त्यांना या रोडसाठी जवळजवळ आठशे एक्क्याऐंशी करोडचा निधी दिलेला आहे आणि तो निधी देऊन मंजुरी करून त्याचं शासन निविदा झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे, पण टेंडर होऊन त्याचं उ-, उद्घाटनही झालेलं आहे. परंतु या भ्रष्ट ठेकेदारांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी या कामाकडे पाठपुरावा केला, निकृष्ट दर्जाचं काम केलं. कुठल्याही प्र-, किती लोकांची इथं जीवितहानी झालेली आहे, जवळजवळ एक्क्याऐंशी लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे यांना, यांच्यावर कोणाचा अंकुश नसल्यामुळे आम्हाला जाब विचारण्याचा अधिकार नाही का, हा मी सवाल करतोय. आता आम्ही जाब विचारू शकत नाही का? आज लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले आहेत, घरचे कर्ते पुरुष आज मृत्युमुखी पडलेले आहेत. तेच सांगायचं आहे की मागच्या वेळेला अधिवेशनामध्ये त्यांच्या विरुद्ध ब्लॅक लिस्टमध्ये त्यांना टाकण्यासाठी ठराव घेतलेला आहे, पण तो अजून पारित केलेला नाही. तोच पारित करण्यासाठी आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे.